नमस्कार, मी शाहिद खिरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या कोकणामध्ये गणेशोत्सव चालू आहे, सगळीकडे धामधूम आहे आणि सगळेच गणेशाच्या भक्ता भक्तीमध्ये रंगलेले आहेत. अशामध्ये आपण खेडचं एक नेतृत्व अर्थात वैभवजी खेडेकर यांच्या निवासस्थानी आहोत आणि त्यांच्या घरीसुद्धा बाप्पा विराजमान आहेत. नेमकं कसा गणेशोत्सव आहे वैभव खेडेकरांचा, नेमका काय संकल्प त्यांनी सोडला आहे, हे आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊया. सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि अतिशय सुरेख अशी मूर्ती बाप्पाची त्या ठिकाणी विराजमान आहे. तुमचा गणेशोत्सव कसा असतो?
बघा, गणपती उत्सव म्हटल्यानंतर सर्वच कोकणवासियांच्या मनामध्ये एक उत्साह असतो, एक आनंद असतो आणि गणपतीसाठी आम्ही सर्व सर्वच कोकणवासी वेडे असतो. त्यामुळे गणपती उत्सव म्हटल्यानंतर आमच्या एक अंगात एक वेगळं वातावरण संचारतं आणि कोकणामधला गणपती म्हटल्यानंतर घरोघरी गणपती, वेगवेगळ्या पद्धतीचे आरास आणि मग पाच दिवस वेगवेगळ्या पद्धतीचे धार्मिक कार्यक्रम, या सगळ्या गोष्टी आपण या कोकणामध्ये पाहायला मिळतात. माझ्या घरी देखील अशाच पद्धतीच्या वातावरणामध्ये बाप्पा आपण विराजमान करतो. सांगायला मला आवडेल की या गेल्या अनेक वर्षापासून या कोकणातली जी लोककला आहे, शक्तितुरा ज्याला आपण म्हणतो, हे जपण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून मी या ठिकाणी करतो आहे. अनेक गावातनं ही सगळी मंडळी माझ्याकडे येतात आणि शक्तितुराचा जाखडीचा नाच आपल्याकडे या ठिकाणी नृत्य पाहायला मिळतो. खरं तर ह्या जाखडीला आध्यात्मिक आधार आहे, ग्रंथांचा आधार आहे. तर मला वाटतं की एक संस्कृती संस्कृती टिकवण्याचा, लोककला टिकवण्याचा आणि धार्मिकता वाढवण्याचा माझा हा उपक्रम या ठिकाणी दरवर्षी सुरू असतो. या गणेशोत्सवामधनं लोकांना आनंद मिळावा आणि भक्तिमय वातावरण तयार व्हावं याच्या मागचा हेतू आहे.
नक्कीच. आता कसं आहे, जनरल आपल्या एखाद्या सामान्य लोकांचा किंवा एखाद्या सामान्य कुटुंबाचा गणेशोत्सव म्हटला की ठीक आहे, परंतु एखाद्या राजकीय व्यक्तिमत्वाचा किंवा एखाद्या सामाजिक एका व्यक्तिमत्वाचा ज्यावेळेला गणेशोत्सव असतो तर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा त्यानिमित्तानं तुमचा नेमकं त्याच्याकडे उत्सव साजरा करण्याची एक पद्धत, एक शैली आणि त्याच्यातून थोडासा विचारसुद्धा एक असतो. तुम्ही या निमित्तानं काय असा विचार केला का किंवा तुमचा काय एखादा संकल्प या निमित्तानं सोडलाय का?
बघा, वैभव खेडेकरांच्या घरी बसणारा बाप्पा हा सर्व धर्म समभावाचं प्रतीक आहे. माझ्या या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी माझे मुस्लिम बांधव देखील येतात, माझ्या बौद्ध समाजाचे देखील बांधव माझ्याकडे येतात, हिंदू समाजातले येतातच, अनेक जाती धर्मातले लोक माझ्याकडे येतात.
एक हे सगळं धार्मिक एको एकोपा आणि बंधुभाव टिकवण्याचं, जोपासण्याचं काम माझा बाप्पा करतो असं मला या ठिकाणी वाटतं. अनेक मुस्लिम बांधव गेल्या चार पाच दिवसामध्ये माझ्या घरा घरी येऊन गेलेले आहेत आणि मीही त्यांच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये जात असतो. त्यामुळे हा गणपती खऱ्या अर्थानं सर्व धर्म समभावाचं प्रतीक आहे अशा पद्धतीचं मला आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगायचं आहे.
याला जोडून मी विचारेन की आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे की सर्व धर्म समभावाचं प्रतीक आहे आणि मग सर्व धर्मांना सर्व समाजाला मानणारा एक नेता म्हणून तुमच्याकडे जर पाहिलं जात असेल तर याचा फायदा राजकीयदृष्ट्या तुम्ही घेणार आहात की नाही?
बघा, मी एक सर्वसामान्य कुटुंबातला एक मुलगा आहे, एक तरुण आहे. माझ्या पाठीमागे कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही किंवा माझ्या पाठीमध्ये कुठल्याही मोठ्या पक्षाचं पाठबळ नाही. मी राजसाहेबांचा एक सैनिक आहे, परंतु चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळे मला सगळ्या समाजाने मला भरभरून पाठिंबा दिलेला आहे. एक चांगला कार्यकर्ता, लोकांना उपयोगी पडणारा कार्यकर्ता म्हणून मला हिंदू समाजाने भरभरून पाठिंबा दिलाच, मला मुस्लिम समाजाने देखील भरभरून पाठिंबा दिलेला हे नाकारता येत नाही. मला द दलित समाजातनं देखील भरभरून मतदान होतं हे देखील नाकारता येत नाही. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, तरुणांपासून वृद्धांपर्यंत सगळ्या स्तरावरच्या लोकांनी मला ह्या ठिकाणी आशीर्वाद दिलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या आशीर्वादामुळेच मी आजपर्यंत या ठिकाणी मार्गक्रमण करतोय.
नाही, पण तरीसुद्धा भविष्यामध्ये आता विधानसभा जवळ आलेली आहे, त्याच्यानंतर अनेक चर्चा राजकीय वर्तुळामध्ये होतात, मग प्रत्येकाला वाटतं की आमचा नेता कोण, तर वैभव खेडेकर. तुमचे समर्थकांना वाटत असेल की वैभव खेडांनी खेडेकरांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरावं, विधानसभेच्या दिशेनं जावं, तुम्हाला असं काय वाटतं की नाही या निमित्तानं?
बघा, वैभव खेडेकरनी आजपर्यंत कुठली गोष्ट ठरवून केली नाही. जी जी गोष्ट झाली ही लोकांनी ठरवून केलेली आहे. आजपर्यंत मी समाजकारणातनं राजकारणात आलो, त्यानंतर मला त्यांनी स्वीकारलं, माझ्या पक्षाला स्वीकारलं, राजसाहेबांनी नेतृत्व स्वीकारलं. सलग तीन वेळा दिग्गज असणाऱ्या मंडळींसमोर माझी निवडणुका माझ्या माझ्या पारड्यात निवड निवडणूक जिंकून देणे, ह्या सगळ्या गोष्टी मला राज्यस्तरापर्यंत नेतृत्व करण्याची संधी देणे, ह्या सगळ्या खेडच्या सगळ्याच लोकांनी केली की मला पाठिंबा दिल्यामुळे झालेला आहे. राहिली विधानसभा निवडणुकीचा विषय, मला वाटतं नागरिकांनी जर ठरवले, जनतेने जर ठरवलं तर निश्चित विधानसभेचा रस्ता मला काही दूर नाही. एक अशी परिस्थिती निर्माण होईल, माझ्या बाप्पाच्या मला आशीर्वादाने ते वातावरण मला वाटतंय की अशी एक परिस्थिती निर्माण होईल की हा वैभव खेडेकर विधानसभेचं प्रतिनिधित्व नक्की करेल.
वैभव खेडेकर विधानसभेकडे जाण्याचा एक मानस किंवा तशी पद्धतीची इच्छा प्रकट करतात.
हो, नक्कीच संधी मिळाल्यानंतर त्याचं सोन्यात रूपांतर करण्याची क्षमता माझ्या कार्यकर्त्यामध्ये आहे. ती परिस्थिती सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून येईल आणि निश्चित हा वैभव खेडेकर विधानसभेच्या दिशेने जाईल असं मला आपल्याला खात्रीपूर्वक ह्या ठिकाणी सांगतो.
हेच ऐकण्यासाठी लोकांचे कान आसुसलेले होते. परंतु वैभवजी, इकडची आपलं राजकीय किंवा समाज जे समीकरण आहे ते वेगळं आहे. म्हणजे एकीकडे महायुती आहे तर इथं येणाऱ्या काळामध्ये नेमकं चित्र काय असेल माहिती नाही. मात्र वारंवार इथे म्हणजे ज्या लोकांच्या बरोबर तुम्ही आधी थोडंसं वैर पत्करत किंवा संघर्ष केलात, लोकसभेमध्ये परत चित्र निर्माण वेगळं झालं, पुन्हा विधानसभेच्या दृष्टीनं काय असेल माहिती नाही, परंतु तुम्ही इथे एक बड्या नेत्याला नेहमीच अंगावर घेता, अर्थात तुम्हाला नाव सांगायची गरज नाही. आता येणाऱ्या कालावधीमध्ये तो संघर्ष पुन्हा एकदा वा पाहायला मिळेल की कसं काय?
बघा, राजकारणामध्ये कोण कोणाचा शत्रू नाही आणि कोण कोणाचा मित्र नाही. या राजकारणामध्ये सगळ्या शक्यता आपल्याला गृहीत धरून चालावं चालायला चालावे लागतात. आता मध्यंतरीच्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या असाल. अडीच वर्षाच्या पूर्वी ज्वलंत हिंदुत्वाचा पुकार करणारी शिवसेना हिंदुत्वाच्या विरोधामध्ये विचारधारा असलेल्या राष्ट्रवादीशी जुळून घेऊन तिने सरकार स्थापन केलं, काँग्रेसबरोबर सरकार स्थापन केलं. त्याचबरोबर अडीच वर्षानंतर ज्या हिंदुत्वाचा प्रखर पुरस्कार करणारी बी जे पी यांनी काँग्रेस आपल्या राष्ट्रवादीबरोबर ती युती करून त्यांनी सरकार स्थापन केलं. त्यामुळे या राजकारणामध्ये कुठल्याही शक्यता नाकारता येत नाही. माझा तरी रामदासभाई कदम यांच्याजवळ संघर्ष राहिलेला आहे, परंतु मी एक कार्यकर्ता म्हणून आणि समाजाच्या संदर्भातल्या ज्या काही गोष्टी होत्या त्या संदर्भात माझा संघर्ष राहिलेला आहे. माझा काही वैयक्तिक त्यांच्या कुटुंबाशी कधी संघर्ष नव्हता. त्यांच्या अडीअडचणीच्या वेळेला, वाईट घटनांच्या वेळेला त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबाबरोबर मी होतो. त्यामुळे असं काही राजकारणात नसतं की काय बा ही आत्ता परिस्थिती आहे म्हणजे उद्या तीच राहील असं नाही. त्यामुळे या संदर्भातले सगळे निर्णय घेणारे घेणारे सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत. उद्या सन्माननीय राजसाहेब ठाकरे बोलले आपल्याला युतीमध्ये लढायचं आहे तर आम्ही युतीमध्ये लढू. उद्या राजसाहेब ठाकरे म्हणाले की आपल्याला स्व स्वबळावरती लढायचं आहे तर आम्ही स्वबळावरती लढू. माझ्या राजसाहेबांचा आदेश हाच माझ्यासाठी अंतिम आहे आणि त्या पद्धतीने मी मार्गक्रमण या ठिकाणी करीन.
ठीक आहे, या मतदारसंघामध्ये वैभव खेडेकर आगामी काळामध्ये दिसतील अशा आपण एक आशा निर्माण झालेला आहे. गुहागर मतदारसंघामध्ये प्रमोद गांधी यांचं नाव मला वाटतं आता आघाडीवरती आहे आणि तसा त्यांनी त्यांचा प्रचार सुरू केलेला आहे. तुम्हाला त्या मतदारसंघातलं चित्र कसं वाटतं किंवा प्रमोद गांधी यांचं भवितव्य काय वाटतं तुम्हाला?
बघा, गेले अनेक वर्ष मी या कोकण पट्ट्यामध्ये काम करतो आहे. गुहागरचं मी विधानसभे निवडणूक देखील लढवलेली आहे. त्यामुळे तिथे पक्ष प्रत्येक गावामध्ये आहे.
गेल्या माझ्या ह्या कार्यबाहुल्यामुळे मला गुहागरकडे त्या पद्धतीने लक्ष देता येत नव्हतं, परंतु गेल्या पाच वर्षापासून प्रमोद गांधींसारखा आम्हाला एक हिरा त्या ठिकाणी सापडला आणि त्यांना विधानसभेची उमेदवारी देण्यासंदर्भातच आम्ही त्या ठिकाणी त्यांना कामाला सुरुवात करायला सांगितलेलं आहे आणि हे सन्माननीय आदेश रा राजसाहेबांच्याच माध्यमातून झालेला आहे. त्यामुळे निश्चित प्रमोद गांधींना सन्माननीय राजसाहेब ठाकरे या ठिकाणी तिकीट देतील, त्या पद्धतीची बांधणी देखील त्यांनी केलेली आहे आणि निश्चित एक चांगला तरुण एक विधानसभेच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी पावलं टाकतोय आणि माझं देखील पाठबळ त्यांना आहे. एक आमदार कोकणातनं आमच्याकडनं निवडून जावा अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी आहे, त्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
नक्कीच आपण आमच्याशी संवाद साधला. तुम्हाला गणेशोत्सवाच्या आणि एकंदरीत तुमच्या राजकीय वाटचालीसाठी आम्ही लाख लाख शुभेच्छा देतो. पुन्हा पुन्हा आपण भेटत राहू आणि तुमच्याकडून नवनवीन जे काही चित्र आपल्याला दिसेल, जे काही समीकरण दिसतील याबद्दल चर्चा करत राहू. तर हे होते वैभवजी खेडेकर, यांनी अतिशय मनमोकळेपणाने आज या ठिकाणी आपल्याशी संवाद साधला आहे आणि थोडंसं दबक्या आवाजामध्ये चर्चा असली तरीसुद्धा आज त्यांच्या मुखातून आपल्याला कळलं आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये वैभव खेडेकर नावाचं वादळसुद्धा आपल्याला घोंगावताना दिसेल. पाहूया येणारा काळ काय सांगतो. तुर्तास आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद.